हो, तू काल ना मला फोन करून सांगत होता, मम्मी माझी कुंडली करले ग, का लगीन करायचं. काटा बराबर है ना आपका?
बराबर है जी.
क्योंकि हमारे घर में भी वजन काटा है इसलिए.
कम नहीं होएगा.
ग तुम्ही का आता बारीक राहिला बोरा खायला ना, कामावर चालल्या ना. तू पण आले ग, मला एक घेवाला. हा ग, बारकी लाग तुला नाही. नाही बघा, या ताई पण थांबून बोरा टिपायला लागल्या. वा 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 वा. अरे तू लवकर ये. तीन का चार पराठे घालवले का आगा. लक्की बघा कुठे येऊन बसलाय ना. लक्कू बाबू, कुठे येऊन बसलाय पिल्लू तू? बघा काय चाललंय. जरा याला बाहेर ठेवलंय केल्याला तर त्याला घरात यायचंय. घुस घुस, हा घुस, त्याच्यातून घुस. तर नाही. हा, खोल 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 बाबू, खोल लक्कू खोल. घुस घुस त्याच्यातून, घुसा घुसा त्याच्यातून. काय पोरगा, काय पोरगा रे तू. मालो मेरे बेटा को मालो, मेरे बेटा को मालो, बहुत छान मालो. तुला खोलता नाही येत बाबू गेट, तुला खोलता नाही येत बच्चू, नाही खोलता येते. बघ अच्छा खोलायचे, बघ हे बघ हे बघ हे बघ, दाखवते बघ बघ, अच्छा आ हा खोला खोला. मम्मीला मदत करा, मम्मीला खोलायला मम्मीला मदत करा. आ खोला खोला खोला, हाताने खोल. आ हे बघ, खोलला बघ, खोलला बघ, खोलला बघ. मी द दही घेऊन येत होती दुकानावरून आणि ते मला मस्त खरवस विकणारे दादा भेटल्यात. दादा, कसं पाव आहे? कैसा पाव है दादा?
अस्सी रुपये का.
अस्सी रुपये पाव है क्या? कम तो करना चाहिए कुछ. अस्सी रुपये पाव बोल रहे हो आप.
भाव में दस रुपया मिलता है.
<laughs> दे दो, पिशवी में दे दो मुझे, ऐसे मत दो. काटा बराबर है ना आपका?
बराबर है जी.
क्योंकि हमारे घर में भी वजन काटा है इसलिए.
कम नहीं होएगा, थोड़ा ज़्यादा ही निकलेगा.
हाँ, थोड़ा ज्यादा ही दे देना. मेरे घर में चार बच्चे हैं. हाँ, तीन लड़के और एक लड़की है मेरी. <laughs> पिशवी में दे दो भैया. चला, हे बघा, आता दुकानावरून दही घेतली मस्त. मंडळी, आता इतका ऊन लागतं ना तर असं वाटतं नुसतं थंडच काहीतरी खात राहावं, नाही का गो? <laughs> तू पण आले ग, मला एक घेवाला. हा ग, बारकी लाग तुला नाही. <laughs> बहिणीच्यासाठी आले तिच्या मला. <laughs> ही आऊश, हिची बहिणीच कवरी मोठी असेल. आऊशी जरा बहिणीच पण तुझी. <laughs> आमच्या प्रफुलची पोरगी. चला आता अं, खरवस घेतलेला आहे, जाऊयात आता घरी. अजून मला आलू पराठे बनवायचे आहेत म्हणून मी दही घ्यायला आलेली दुकानावर. ओके. लक्की बेटा, किधर मेला आहे? बघ, खाऊ घेऊन आले तुझ्यासाठी खाऊ. मस्त थंड थंडगार मलाई घेऊन आले बाबू तुझ्यासाठी. पिल्लू, खाशील ना? हा बघा कुठे येऊन झोपले कोपऱ्यामध्ये, डायरेक्ट रूम मध्ये. हा बच्चू, चला खाऊ आणली ये लवकर. थांब, तुझा आवाज कमी कर.
बघा पॅक दिले एकदम. अरे यार क्या हो गया. मस्त याच्या पाणी बांधून दिले पलसाच्या त्याने. यो दिले सोनूला, यो दिले लक्कीला त्याने. त्याला सगळं मला चार पोरं आहेत बरं माझी जास्त ते. थांबा लक्कीला आणि सोनूला. घे बाबू, खाते तू पिल्लू? लक्की सगळंच खाते. लक्कीला क्युअर नाही पोट आपले. यो मागच्या जन्मात नक्की माणूस असेल. चणा वाटाणा खाते तो कुत्रा ना बाबू. घे तुला तर काकाने दिलेला. सांगते जास्त घेऊन जा तुमच्या पोरांना मग. घे बोटाचा बाई. <laughs> या मंडळी तुम्ही पण मस्त खरवस खायला. चला आता मस्त घेतल्यात आलू पराठे बनवायला साजूक तुपामध्ये. चला आता मोनिशला आलू पराठा पाहिजे. हे दही कुठे ठेवली दही? घे रे पांडुधर, गाठलं नको का पक्की. दही एकदम गाडी आहे ग, एकदम घट्ट दही. <laughs> बोल कपडे नाही का तुला घालायला? घे चिन्मय, तुझं फेवरेट बनवले आज. चिन्मय काय बनवलं असेल गेस कर, गेस कर. दिसला ग काही दिसला म्हणजे थोबार तुझं. जे रे याला काय संकट पडलं, कपडे नाही घालले नाही. चिन्मय दरवाजा येऊन बसले जेवायला, दुसरी जागा नाही का घरात हॉलमध्ये? नाही करते अजून ना. मोनू तू काल ना मला फोन करून सांगत होता मम्मी माझी कुंडली करले ग, का लगीन करायचं. चिन्मय भाऊने मला काल फोन केला का गावा कंपनीमधून, बोलते माझी कुंडली काढले का, बोलते काढून ठेवले का, भाऊला का लगीन करायचं
मला बघायचं आहे माझा आखरी दिवस कधी आहे.
का?
हो,
मेंटल का मरा जागा तुला?
मग मरायच्या माहिती फिरू दे ना सध्या.
हा ग मरण कोणालाच माहिती नसते कवा येईल तो, आता पण येऊ शकते एका सेकंदामध्ये. हा मरायला हाऊस आले का तुला?
माहिती पडलेलं माहिती पडलेलं बरं
तुला मरावशी वाटते ना तर दवाखान्यात जाऊन बघ पेशंट. ती का बोलतात द्या मरायला आले तो. आम्ही डॉक्टर झाले आम्हाला कोण पोशी बघल मग?
आहे नाही.
हा वाटगा घेऊन देवला देवला जाऊन बसायला.
लकी आहे लकी.
हा लक्की मेंटल काही ना काही बोलते. चिन्मय तुझी पण कुंडली करायची आहे का? भाऊने वाटते कंच्या तरी पोरीच्या काही कुठे कॉन्टॅक्ट केले, कुंडली बोलते कळले का माझी कुंडली मॅच होते का नाही बघायची का आताच, नाही तर मला रिजेक्ट करायला. मेंटल. <laughs>
पाण्याचं पाणी हटायला बघा.
चू कसे लागतात पराठे? नाही चांगले लागत? बस चाल, कॅन्सल आता बनवायचे, बस स्टॉप. धर, पाहिजे का नको? बस का? चालेल, हे घ्या तुम्हाला, येऊ घ्या तुम्हाला. चला हा बस टाकल्या गरम गरम तुपाचा बस लगे.
हम्म, कुठे लागला तुम्ही?
मग असं ते नाही खायचं ना तुला. या मंडळी मस्त जेवायला तुम्ही पण. आलू पराठा, शेजवान चटणी आणि दही.
दही भारी आहे, आवडतं ना?
चिन्मय बसले बाथरूमला.
भारी मस्त.
त्या त्याने तीन तीन का चार तीन का चार पराठे घालले का आगा.
गरम पडलं
लक्की, ए लक्की बाबू, तुझ्या दादाने तीन का चार पराठे घाले ना, आगाला पण गेला लगेच.
त्याला म्हणतेस तर नाही बोलते बघ.
उलटी करील दादा, नको जेवले तो. याच्यामध्ये दुधाचा पदार्थ ना अजून. कर चिन्मय जेवला टँक खाली करून पण दही एकदम फ्रेश आहे पण.
जाम भारी.
चला मंडळी, आता जेवलो जेवलो म्हणजे आळू पराठे खाल्ले जेवणामध्ये आज दुपारी. आणि आता चाललोय चिन्मयाने मी बोरं पाडायला. आता तुम्ही पण जाम हसणार की ताई तू छोटी आहे का? हो, मी खरंच छोटी आहे. <laughs> कारण की मला असं बोरा वगैरे खायला जाम आवडतात. चिन्मय बोलला चल तुला बोरा आज पाडून देतो, तू पण एन्जॉय कर. कारण की मी शाळेत जायची ना तेव्हा तर बोरं म्हणजे आमची रोजची पाडायचो आम्ही. बोरांचं सीझन असलं की आमची रोजची बोरं पाडायला आम्ही जायचो मुल सगळ्या माझ्या मैत्रिणी वगैरे. ओके चलो आता चिन्मयाने बोरं पाडल्यात का बघू चला. हे बघा चिन्मय बोरं पाडायला आलाय. कुठे बोर आहेत रे झाडावर? किधर आहे रे बेटा? देवा देवा, आखरी लावली तरी. आखरीला काहीतरी बांधायला पाहिजे होतं ना तुम्ही. हो हो हो, पडली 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 पडली. हे बघा मंडळी बोर. तुला कॉल आले बघ रे कोणता तरी. वा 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 वा, अरे तू लवकर ये. मंडळी किती बोरं पडलेत. वा वा वा, जाम धुवायला लागतील, दगडा बिगडा जातील त्याच्यामध्ये. काय बघा या ताई पण थांबून बोरा टिपायला लागल्या. <laughs> ताईंच्या बघा बोरा जास्त फेवरेट आहेत. <laughs> घे चिऊ याची टाक. तू कंपनी घेऊन चालले का? अच्छा, म्हणजे माझी मी करू काय? हा
नाही, मी चाललो कंपनीमध्ये जेवढं खायला.
म्हणजे तुझा माझा कधीपासून करायला लागला तू? हे बघा म्हणजे एकदा आलो झाडाला, आलो एकदा. बोरीचं झाड कोणतं? संतोष काकांचं झाड आहे ना रे हो?
चॅटिंग नंतर कर, मला जायला मग. थांब, गाडी आली थांब, तू गाडी आली थांब, गाडी आली थांब जरा, गाडी आली थांब. बाकी गाडीच्या बाजूला पोरा. वा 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 वा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. काय
काय जा कामावर
थांब, गाडीवाला उडवतील आपल्याला पोरांच्या कानात. थांब ना जरा एक मिनिट.
काय झाला आता कामावर दोन वाजले. पटकन किती ना दे ना.
ग तुम्ही का आता बारीक राहिला पोरा खायला जा कामावर चालल्या ना. चला, चिन्मयला पण गाडी भेटली कामावर जायला. जा चिन्मय, बाय बाय. बाहेर बघतो दरवाजा बसून शा काय बघतो तू? छोनुल्या चेकन दे मम्माला, चेकन दे एक. अरे दे दे, अरे दे रे भाई दे. नाही खावा असल्यावर बरोबर सेकंड दे तुला.
The next day.
हे बघा मंडळी, यावी घेतल्यात आता शेवग्याच्या शेंगा पडायला ना. शेवग्याच्या शेंगा ना एकदम टोकावरती एकाच फांद्यावरती आल्यात. हे बघा, या झाडावर पण नाही एवढ्या आल्या काय, आणि या मधल्या झाडावर तर बिलकुलच नाही, दोन आहेत फक्त वर. आणि या शेवटच्या झाडावर ते आल्यात, पण त्या पण एकाच फांदीला आहेत आणि ती फांदी आहे त्या टोकाला. ते मोडली तरी चालेल फांदी, ती ओढा ओजल्या नसते आता. <laughs> तुम्ही का आंबा मारायला घेतला का आलू आलू पार फिरले? इकडे कशा आलू आलू पाडतात शेंगा. ती जी बारकी फांदी आहे ना ती बेचक्यामध्ये घाला ना, मग त्या पडतील मोर मोरल. इकडे बघा. <laughs> हो पडतान पडतान. नाही नाही, ज्या फांदी होत ना ती फांदी अडकवा ना, ती मोरा लागल तर फांदी सगळी फुला घालतात तशी. शेवटची ती खालची फांदी ओरा ना. जाड्या जाड्या झाल्या ना एकदम. तरी भाजीच्या पडल्या बस जा होय, बस या भाजीच्या पडल्या बस या. या बघा मंडळी केवढ्या शेंगा पडल्या लगेच. इकडं अय हाय करा. <laughs> तुम्ही का पायना पकडून डोले का काठीच्या? हा मोडी गेला आता मदत करायला. जाड्या जाड्या असतील ना ते पाड. मना बाजूला हो माझा टोडो. हा बघा मोनीश गेला आता. पप्पाच्या खालची उपट. <laughs> ए बस घे, बस घे, बऱ्याच पडल्या, बस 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 बस, राहू दे बस रे. त्या त्या फांदीवरती होते बघ, त्या फांदीवरती, त्या त्या पुढे पुढे त्या पाड, त्या जास्त झाड आहेत त्या पाड. सगळ्या झाड्या उल्या ते सगळ्या पाड. देवा देवा मंडळी, शिंगा बघा डोकऱ्या झाल्या, डोकऱ्या झाल्या शिंगा ओजले.